नागपूर अधिवेशनाचं नुकतं सूप वाजलं. प्रश्नोत्तराला यात विशेष स्थान नसलं तरी काही आमदारांनी मांडलेल्या प्रश्नांनी जनतेचं लक्ष वेधलं. त्यात अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे यांनी राज्यस्तरीय प्रश्न उपस्थित केले. आपल्या अभ्यासपूर्ण विवेचनातून त्यांनी विधिमंडळाचं लक्ष वेधलं. बेरोजगारी, जुनी पेन्शन, भंगार बसेस असे प्रश्न त्यांनी मांडलेच, परंतु महावितरणकडून स्मार्ट मीटरच्या नावाखाली होणारी आर्थिक पिळवणूकही त्यांनी उजागर केली. बघा ते काय म्हणाले.
या ठिकाणी महावितरणाकडून राज्यामध्ये जवळपास सव्वा दोन कोटी ग्राहकांकडे स्मार्ट प्री प्रीपेडचे जे मीटर आहे ते बसवले जाणार असून राज्यामध्ये स्मार्ट मीटर लावण्याकरता जवळपास सत्तावीस हजार कोटीचा खर्च केला जाणार आहे. त्यापैकी साठ टक्के अनुदान हे केंद्र शासनाकडनं आणि चाळीस टक्के अनुदान हे महावितरणाला उभा कर्जाद्वारे या ठिकाणी उभा करायचे आहे. त्यामुळं ही जी कर्जाची आणि व्याजाची जी रक्कम आहे, एकूण बारा हजार कोटी रुपये महावितरणा महावितरण कंपनीला हे ग्राहकांकडून वसूल करणार असल्याचा आरोप ग्राहक संघटना आणि विविध विद्युत कर्मचारी संघटना यांनी केलेला आहे. त्यामुळं याचा फार मोठा बोजा हा आपल्या राज्यावर पडणार आहे. त्यामुळे राज्यातील कोट्यवधी सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये असंतोष निर्माण झालेला असून
याशिवाय भंगार बसेसचा मुद्दाही आमदार लिंगाडे यांनी उचलला.
एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये आज आपण जर बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या गाड्या त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे वाहन चालक सुद्धा फार हैराण त्या ठिकाणी झालेले आहे. परिणामी प्रवासी व कर्मचारी या दोघांनाही त्रास सहन करावा लागतो. हजारो गाड्या या किलोमीटर पूर्ण झालेल्या व दहा वर्ष पूर्ण झालेल्या आहे. त्यामुळे एस टी महामंडळाच्या ताफ्यात असलेल्या जुन्या गाड्या वापरण्याची वेळ कर्मचारी व व्यवस्थापनावर येत असल्याचीही नाराजी राज्यामध्ये आहे. त्यामुळे राज्य शासनाने नवीन बसेस घेण्याची आवश्यकता आहे, तरी राज्यपालांच्या या अभिभाषणामध्ये याचा सुद्धा कुठं उल्लेख झालेला दिसत नाही.
दिवाळी उलटून गेली, तीन महिन्यानंतर वार्षिक परीक्षा येऊन ठेपल्या तरी विद्यार्थ्यांना शालेय गणवेश का मिळाला नाही, हा सवाल आमदार धीरज लिंगाडे यांनी उपस्थित केला.
शाळांमध्ये सरकारने आजपर्यंत जे गणवेश द्यायला पाहिजे होते ते गणवेशचं वितरण आज आजपर्यंत सुद्धा राज्यामध्ये झालेलं नाही. दिवाळी होऊन गेली, परंतु अजून सुद्धा विद्यार्थ्यांना गणवेश हे मिळालेले नाही.
आमदार लिंगाडे यांनी महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले हे खरं आहे, परंतु निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर सरकार बनवायला उशीर झाला, मंत्रिमंडळ गठनालाही उशीर आणि मंत्रिपदाच्या खाते वाटपालाही उशीर झाल्याचं आपण पाहतोय. आता आमदार लिंगाडे यांच्या मागण्या मंजूर होण्यासाठी किती उशीर लागेल हे सांगता येणार नाही. Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.